तो अभोणा पोलीस स्टेशन.
सर, तुम्ही इथं अभोणा पोलीस स्टेशनला आलात त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही बँकेचं फ्रॉड झालेलं आहे, या संदर्भात काय बोलणार?
फ्रॉड झालेला आहे. CSC centre त्यांनी अफरातफर बरेचसे आढळून आलेले आहे त्याच्यात. त्यानंतर बँकेवाल्याने ते CSC centre आहे ना, त्वरित बंद करावं. आणि इकडं ग्रामीण भाग असल्यामुळं, आदिवासी एरिया असल्यामुळं इथं अनेक प्रकार घडलेले असतील आणि परत प्रकार असे घडू नये अशी आम्ही अपेक्षा करतो आणि दोषींवर त्वरित कारवाई करून.
नाव शिवाजी पोपट बागुल, राहणार प्रतापनगर येथील माझे बंधू बाबूराव सावळीराम बागुल यांच्या अकाउंटमधनं अचानक पैसे कट झाले. ही आपत्ती खूप बिकट आहे. ही आपत्ती कोणावरती येऊ नये आणि असं करू नये या बँक, कनाशी बँकेने, असं मी विनंती करत आहे. चला.
पर्यंत किती लोकांच्या अकाउंटवरनं पैसे कट झाले हे जाण तुम्हाला माहिती आहे का?
आता माहिती, तिथं जवळजवळ दोन तीन लोक आले होते, त्यांनी तिथं तक्रार केलेली आहे आणि याच्यापुढे ही तर पहिलीच तक्रार आहे, याच्यापुढे हजारोच्या संख्येने येणार आहेत तक्रारदार इथं, म्हणून स्टेशनला इथं पण हे अर्ज दिलेला आहे आम्ही.
आदिवासी संघटना तुमचे आहे सर, तुम्ही या आदिवासी लोकांना न्याय मिळवून द्याल की नाही देणार?
सर्वप्रथम मी तुमच्या न्यूज चॅनलचे या ठिकाणी स्वागत करतो आणि खरंच तुमचे आभार मानतो का ह्या गोरगरीब या बागुल परिवाराच्यासाठी आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित झाले आहात. सामाजिक संघटना म्हणून आम्ही आज सकाळपासून तर आतापर्यंत या ठिकाणी बसलेले आहोत. बँकेमध्ये आम्ही त्याच्या सगळी चौकशी करण्याचा आदेश त्या ठिकाणी देऊन आले आहोत. तसेच पोलीस स्टेशनला पण आम्ही सगळे डिटेल काढून त्यांना दिलेली आहे. त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी. आणि मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून संबंधित सर्व कळवण तालुक्यातील लोकांना सांगतो, जे थंबवरती पैसे काढतात त्या सगळ्यांना माझी विनंती आहे का असं कोणाचे जर पैसे त्या ठिकाणी निघाले असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. नुसत्या बागुलांनाच नाही तर सर्व सामाजिक संघटनेच्या जे लोक त्यांना अन्याय झाला असेल त्या सगळ्यांना न्याय मिळवण्यासाठी आमच्या सर्व संघटना तत्पर असतील. धन्यवाद.
सर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव बाबुराव सावळीराम बागुल, राहणार प्रतापनगर.
सर, तुम्ही अभोणा पोलीस स्टेशनला कशाला आले?
बँक ऑफ महाराष्ट्रामधून माझे पैसे अचानक गायब झाले आणि ते नंतर जेव्हा मी खाता चेक करायला गेलो तेव्हा ते पैसे मला त्याच्यात एकदम कमी दिसले. नंतर मग ते पुस्तक जेव्हा भरायला गेलो तेव्हा त्याच्या जवळजवळ 1.5 लाखाच्या आसपास होते, तेव्हा तिथं 5,000 दिसले मला. मग त्यांना मी बोललो, म्हटले पैसे काय काय झाले. जेव्हा ते पुस्तक पाहिले तर एका दिवसामध्ये चार चार एंट्र्या करून त्यांनी पैसे काढून गेले.
आणि सर, तुमच्या अकाउंटवरनं पैसे कट झाले तेव्हा ही बातमी तुम्हाला कधी कळाली?
आता मंगळवारच्या दिवशी, म्हणजे किती 14 तारखेला.
14. बँकेमध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे का?
बँकेमध्ये आता आता जेव्हा कळालं ना तेव्हा तिथं चौकशीसाठी अर्ज केला एक आणि इथं पोलीस स्टेशनमध्ये एक अर्ज चौकशीसाठी दिले.
बँकेकडून आपल्याला SMS वगैरे काही येत नव्हते का?
माझे डायरेक्ट बँकेचे खाता त्यांनी लॉक केला, सगळे मॅसेज माझे बंद करून टाकले. आणि जेव्हा मी तपास करायला गेलो तेव्हा त्यांनी ते पैसे त्यांच्याकडे दिले, तेव्हा त्यांनी एकाने 26,000 रुपये दिले आणि एकाने 13,000 रुपये दिले. तेव्हा लगेच त्यांनी ते बँकेत जाऊन ते माझं खाता ओपन करून मला एक मॅसेज आला त्या दिवशी.
हा प्रकार कोणत्या ठिकाणी झाला?
हा महाराष्ट्र बँक कनाशी.
कनाशीला का?
सावळीराम बागुल यांच्या पाठीशी आम्ही पूर्ण गाव आहे. जे झालं असेल त्या जो काही दोषी असेल त्याला तो दोष सापडल्याशिवाय आम्ही माघारी घेणार नाही. आणि ग्रामीण भागात जे काही लोक असतात ते अडाणी असतात, येतात, अंगठे टेकतात, पैसे काढतात आणि हे लोक काबाड कष्ट करून पैसे मिळवतात आणि हे हाताला कसं आपला पायाला हाताला हे हे न करता आज त्यांचा एक बिझनेस चालू आहे. तर आम्हाला हीच विनंती राहील की हा ज्यांचा तो धंदा आहे त्यांचा तो बंद करण्यात यावा आणि यांच्या पाठीशी आम्ही जोपर्यंत दोषी सापडत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी पूर्ण आमचा गाव राहील.